नमस्कार सर्वतांना, श्री स्वामी समर्थ. तर व्हिडिओला सुरुवात केली आणि पावणे अकरा व्हायला आलेत. पावणे अकरा व्हायला आले. बाकीचे सगळे जे काय होते कामं करून घेतले, मशीनचं वगैरे जे काय. दीदी आज उशिरा गेली, दीदीला काही डबा दिला नाही आहे, तिला डबा नको होता. आज उशिरा गेली नऊ वाजता, तर डबा नको बोलली, म्हणून मी जेवणाला सुरुवात उशिरा केली. पण आज इकडची काही क्लिनिंग केलेली नाही आहे, म्हणून थोडंसं बेडशीट वगैरे बदलायचे, सफेद कपडे वगैरे धुवून ठेवलेत, इस्त्री द्यायचे. पण म्हटले पहिले तुमच्याशी एक रेसिपी शेअर करावी, नंतर इकडच्या कामाला लागावं. तर दीदी उशिरा गेली तर मी पण उशिरा उठले, आरामात मस्त पावणे सातला आणि आरामात चालले. असू द्या, पूर्ण दिवस आहे, कधी तरी थोडी निवांत झोप पण गरजेची असते. देवपूजा वगैरे सकाळी आंघोळ झाले लगेच करून घेतलंय. साहेब गेले, यश गेला, पण यशला मध्येच मग नाश्ता बनवून दिला साडेनऊला. साहेब त्याचा नाश्ता घेऊन गेले, ते तसेच कामाला गेले. तर चल आता आले किचनमध्ये, बघूया आता काय बनवायचंय. तर बघा आता मी इथे कुकर गरम व्हायला ठेवला. इकडे भाताचा कुकर लावून दिलेला, त्याचं झालं बंद केला. इकडे बनवायचे चण्याची भाजी. काल जे चणे भिजवलेले यशला, त्याचं मी त्याला चाट बनवून नाही दिलं. मी गेले सिद्धिविनायकला, त्याने पनीर मागून खाल्लं. त्यासाठी बघा हे चणे भिजवलेले होते, त्याला मोड आले. एक बटाटा असा सालासेत कापून घेतलाय. छोटे छोटे वांगे होते, हे चार वांगे कापून घेतले, मिठाच्या पाण्यात भिजून ठेवलेले, स्वच्छ धुवून घेतलेत. आणि इथे कारल्याची भाजी करायची म्हणून कांदा जास्त कापून ठेवला. यातून थोडासा कांदा घेणार आहे, एक टमाटा कापून ठेवलाय, थोडासा लसूण चेचून ठेवलाय. आता बनवायला घेते. हे बघा यशनी एवढा फ्रीज फास्ट केला, त्याला बर्फ पाहिजे होता आणि घ फ्रीजमध्ये एक कोण एक वस्तूंचा नुसता बर्फ झाला. हे बघा, हे निघत पण नाही, कोथिंबीर पूर्ण खराब होऊन गेली, पूर्ण बर्फ तयार झालेला आहे बघा. काकडी गाजर वगैरे एकदम बर्फ झालाय. आता हे सगळं टाकून द्यायचंय मला. फ्रीज खूप फास्ट केलं, त्याला अर्जंट बर्फ पाहिजे होता आणि खूप फास्ट झाला. मी आता नॉर्मल केलाय. हे बघा कशी एवढी कोथिंबीर माझी वाया गेली. चला असू दे, हरकत नाही, आज भाजीला कोथिंबीर नाहीये. तर आता कुकर गरम झालाय, तेल घातलंय, कोथिंबीर कढीपत्ता आज नाहीये. हे बघा थोडंसं लसूण टाकलाय, जिरे वगैरे कुठलं काहीच नाही घालायचंय त्यामध्ये. आता समजा एक कांदा हा घेतलाय मी, बाकीचा ठेवलाय मला एक कांद्याचा अंदाज असा घेतलाय फोडणीला, थोडासा ठेवलाय कांदा परतलाय. टमाटा पण मी चॉपरला बारीक करून घेतलाय, टमाटा घालते यामध्ये, पटकन शिजावं म्हणून मी चॉपरला बारीक करून घेतलं. तर हे दोन्ही पण चांगलं असं परतून घेते. कांदा टमाटा चांगला परतलाय. इथे एकदम थोडीशी मी आलं लसूणची पेस्ट घालते, अर्धा चमचा भर फक्त. फ्रीजमध्ये सगळंच घट्ट झाले, कधीच बाहेर काढून ठेवले. हे परतून घेते. आणि एकदम थोडीशी हळद, एक छोटा चमचा धना पावडर, अर्धा चमचा काश्मीरी पावडर आणि एक भरून पूर्ण भरून मोठा चमचा आपलं घरचं तिखट आणि हा एव्हरेस्टचा गरम मसाला आहे तो अर्धा चमचा घातलाय. मसाले परतायला एक कांदा टमाटा बारीक केलेलं चॉपरमध्ये, थोडंसं पाणी आणि हे आपलं घरचं वाटण आहे. तर एवढंच राहिले मला वाटण करायचंय. पूर्ण घट्ट झालेलं बघा, बर्फ झालेला. हे दोन चमचे भरून वाटण घातलंय. हे परतून घेते एक मिनिटभर. बघा मसाले चांगले परतले, मी फास्ट गॅसवर परतवले, चांगले परतून झाले. आता हे चणे धुवून ठेवले, हे टाकते, थोडेसे ठेवले मी. किडीचे वगैरे चांगले बघून घेतले तर ताई मग म्हणून देठ काढून टाकले. आणि अंदाजाने मीठ, आपल्या वाटणामध्ये थोडंसं मीठ असतंय म्हणून इथे अंदाजाने थोडंसं मीठ, दोन चमचे भर मीठ घातले, छोटे चमचे. चण्यामध्ये वांगा आणि बटाटा टाकून एकदा भाजी बनवून बघा, खूप छान लागते चवीला. वांगा एकदम गळून जातं त्यामध्ये, चण्यात एकदम भारी चव येते मग त्याने. आणि हे गरम पाणी जे आहे, एक तांब्या गरम पाणी आहे, पूर्ण एक तांब्या टाकले मी, कारण चणे शिजायला पाणी थोडंसं लागणार. आता याच्या मी चांगल्या चार ते पाच शिट्या करून घेणार आहेत. चणे शिजायला वेळ लागणार आहे. आता याच्या चार पाच शिट्या करा, पण एक साईडला ठेवते आणि इथे दाखवते तुम्हाला मी कारल्याची भाजी. हे बघा इथे ही तीन कारल्याची मी असे मोठे मोठे तुकडे करून मीठ भरून ठेवलेलं, मीठ भरून हे आता स्वच्छ धुवून घेतलेत मी आणि बघा पाण्यात टाकून ठेवले असे. त्यासाठी आता हे दोन कांदे दोन कांदे कापून घेतले. जो चेचलेला लसूण होता तो पण यातच घातलाय मी. हे कारलं मी अगोदर पण दाखवलं, पण बरेच दिवस झाले. आता एक चमचा भरून मीठ घेतलंय, कारल्याचं मीठ मी धुवून टाकलेलं आहे. जिरं घेतलेलं एक चमचाभर, एकदम थोडीशी हळद घेतली, जराशी धना पावडर घेतली अर्धा चमचाभर, काश्मीरी पावडर एक चमचाभर घेतली आणि हे तिखट एक चमचा भरून घेतले. थोडासा नाही म्हणून गरम मसाला अर्धा चमचाभर. आता अंदाजाने किती पाहिजे तसं शेंगदाणा कूट घ्या. मी तीन चमचे घेतले, कारण कूटचा मसाला असेल ना छान लागतो खायला, त्याचा जो मसाला तयार होतो ना तो खूप सुंदर लागतो. आणि असं थोडंसं जरा जास्त तेल घ्यायचंय, कारण पाणी वगैरे घालणार नाही आपण, म्हणून थोडंसं तेल जास्त. असं सगळं मिक्स करून घ्यायचं हे चांगलं.
एक मी तुम्हाला दाखवलं हिरव्या वाटणातलं कारलं आणि हे आपलं कच्चा कांदा घातलेलं कारलं आहे. खूप छान लागतं असं पण, असं नक्की करून बघा ताईंनो. मागे पण दाखवलेलं आहे मी. तरी बघा हे असं वाटण जे आहे, बिया अजिबात काढायच्या नाहीये. तुम्ही असं वांग्यासारखे चार भाग पण करू शकता त्याचं, पण मला हे चांगलं वाटतं असं. हे बघा चांगलं दाबून भरायचा मसाला. हे बघा असा भरून झाला, सगळा भरून घेते. आता इकडे कुकर होतो एक साईडला आणि इथे ठेवली मी कढई. आता या कढईमध्ये फक्त थोडंसं तेल घालायचंय, म्हणजे खाली चिकटू नाहीये. कुकरची शिट्टी होत होती म्हणून थांबलेली. हे बघा हे जे भरून घेतलंय ताईनं कारलं, हे टाकायचं या तेलामध्ये. इथे एकदम थोडंसं अर्धा चमचाभर तेल घेतलंय मी. हे असं फक्त जरा एकदा हलवून द्यायचं तेलामध्ये, थोडे उलटपालट करायचे आणि झाकण ठेवायचे. असं झाकण ठेवायचं आणि गॅस बारीकच ठेवायचा. आता हे मी इकडच्या साईडला ठेवते. हे जे आहे मसाला राहिलेला याचा, हा थोडासा कारले अर्धे शिजले की मग टाकायचा वरतून, नाही तर करपून जाईल. आणि बारीक गॅसवर दोन तीन वेळा असे उलटी पालटी करायचे आणि हलवून वगैरे पुन्हा झाकण ठेवायचं. बारीकच गॅस राहू द्यायचा आहे राहीनो. आता हे इकडे ठेवते मी एक साईडला आणि ते चपात्या करते आणि नंतर तुम्हाला मी दाखवते. हे बघा चपात्या होईपर्यंत इकडे बारीक गॅसवर कारलं ठेवलेलं, असं तीन चार वेळा मी हलवून हलवून दिलंय आणि आता एकदम बरोबर शिजलंय ते, दबतंय पूर्ण. हे बघा असं वाटण टाकून घेतलं मी यामध्ये आणि पुन्हा थोडंसं हळूच एकदम, हे बघा एक तुटलंय माझ्याकडून कारण आता शिजले ते बरोबर. थोडंसं असं उलटपालट करून घ्यायचंय इथे. हा मसाला जरा दोन मिनिटभर असा शिजू द्यायचा यामध्ये. पुन्हा अर्धा मिनिट असं झाकण ठेवलं मी यावर. चणे झाले ते खोलून दाखवते. हे बघा आता अर्धा मिनिट झालं, झाकण काढून घेतलंय. आणि हे थोडीशी आता ही चिंच वरतून घालणार आहे मी याच्यामध्ये, ही चिंच आणि गूळ पावडर. हे बघा हे अर्धा चमच्याभर गूळ पावडर घालणार आहे. यांनी चांगली अशी आंबट गोड तिखट अशी चांगली चव येते.
मिक्स करून देते. आता हे गूळ आणि चिंच यामध्ये चांगले मिक्स होईपर्यंत पुन्हा मिनिटभर झाकण ठेवते आणि झाकण ठेवून गॅस बंद करते. बघा आता गॅस बंद केला मी. आता चण्याची भाजी दाखवते. हे बघा कारलं काढून घेतलं मी असं. असा मसाला ना खूप छान लागतो चपातीबरोबर खायला. कारलं एकदम बरोबर शिजलंय बघा, आरामात तुटतंय म्हणजे एकदम छान शिजलंय. चिंच गूळ घातली ना खूप चांगली चव येते. कढईला लागू नाही दिले मी, कंटिन्यू एक एक मिनिटाला मी हलवत होते म्हणून लागलं नाही बघा कढईला अजिबात. आणि आता इथं बघा हे तुम्हाला मी ही चण्याची भाजी जी बनवली, त्यात वांग आता पूर्ण असं गळून जाणार. आणि चणे बघा कसे शिजले, वांग पूर्ण गळालेत बघा. बटाटा आहे अख्खा, खूप भारी लागते याची चव. वांग जे त्यात गळतं ना त्याने खूप भारी चव लागते. आणि हे बघा चणे सहा शिट्ट्या केल्यात मी ह्या कुकरच्या, सहा शिट्ट्या केल्या तेव्हा एकदम छान शिजलेत बघा. एकदा करून नक्की बघा ताईनो आणि मला सांगा कसं काय लागते भाजी. तर चला आता हे झालंय, हे काढून घेते आणि ताईंना भांडे रिकामी करून देते. हे बघा यशला आता काकडी गाजर बीट असं खिसून ठेवलंय. आता हल्ली असं खातोय, आता आठ दिवसापासून असं खिसलेलं खातोय, कोशिंबीर नाही खातोय. आता उद्यापासून कोशिंबीर चालू करणार बोलला. जेवणाबरोबर हे सगळं असं घ्यायचं त्याला. तर आता देते त्याला मी जेवायला. हे बघा अशी आता ही भाजी काढून घेतली चण्याची आणि चपात्या झाल्या, भात आहेत, कारल्याची भाजी आहे. आता ताईंना किचन आवरायला देतेत बघा, त्यांचे चाललेत भांडे घासायचं काम. चला आता मी माझी कामं करते. जास्वंदाला बघा मस्त असे दोन फुलं आलेत, भारी. आता हे काढून घेते, देवपूजा झाली नाही अजून. चिमणीला खायला ठेवलेत, पाणी ठेवलंय. आणि मोगऱ्याला पण मस्त कळ्या आल्यात बघा, भरपूर कळ्या आल्यात. चला आता ताईंना दिलं मी रिकामं करून, ताई आवरते तोपर्यंत मी कपडे सुकायला घालते आणि नंतर थोडं इकडे बेडशीट वगैरे बदलायचे, काय काय क्लीन करायची ते तुम्हाला दाखवते. पटकन दहा मिनिटामध्ये कपडे सुकायला घालून देते. तर ताईंना तुम्हाला भाजी वगैरे बनवून झालं ते दाखवलं आणि कपडे वगैरे सुकायला घातले. आणि आता पहिलं चेंज केलं, क्लिनिंग करायची थोडीफार म्हटल्यावर आहे ना ते कुर्तीनी वगैरे जमत नाही. तर पंखे साफ करायचे बघा, आठ दिवस झाले, आठ दिवस होऊन गेले पंखे साफ करून. आता वरच्या सुक्या कपड्यांचे करायचे आहेत, पण तरी पण ते कम्फर्टेबल नाही वाटत, त्यापेक्षा आपलं गाऊन घालायचं आणि कामाला लागायचं. <laughs> आणि इकडे बघा सगळा पसारा आहे, तुम्हाला घरभर आज पसारा दाखवते मी. असं आपल्या घरात कधीच राहत नाहीये बघा, टिपवायवर एवढा पसारा हा. त्या रात्री त्या साड्या वगैरे ताईच्या आणल्या, त्या माझं ब्लाऊज काय काय हे संगीताने ओटी भरलेली अजून हे इथंच आहे. अक्षरशः सांगते चार दिवसात काही कामं केली बघा संगीताने. हे बघा बांगड्या भरायला पैसे यात अडीचशे रुपये बांगड्या भरायला दिलेत आणि <laughs> नारळ ब्लाऊज पीस सगळं यात असंच आहे. जे आपल्याला म्हाताऱ्यांची ओटी वगैरे भरायची ते सगळं मी काढून ठेवलेले साईडला, ते पण इथेच आहे. इथे जे बेडशीट अंथरायचे ते इथे काढून ठेवले दोन्ही बाजूचे. हे बघा हे गावचे चणे जे होते ते मी आता आपल्याकडे बाहेर ऊन येतं, इथं तुम्हाला मी दाखवलेलं, इकडे ऊन येतं बाहेर बघा. तर उन्हामध्ये मी असे पसरवून दिले होते, पण आता याच्यामध्ये टाकणार आहे थोडीशी बोरिंग पावडर, आपली जिरा असते ना धान्याला टाकतो आपण, ती कीड वगैरे लागू नाही म्हणून. हे बघा ही बोरिंग पावडर जी असते ही थोडीशी यामध्ये टाकते. कुठलंही कडधान्य असू द्या, गहू वगैरे असू द्या, बघा अशी चिमूटभर पावडर टाकून ठेवली ना तर बिलकुल खराब होत नाही. आणि आता हे मला जे पाहिजे होते वापरायला ते काढून ठेवले डबा भरून, आणि याला ऊन दिलं चांगलं इथे, आणि हे बांधून ठेवणार आहे, घट्ट बांधून ठेवून देणार आहेत. आता ही द्यायची इस्त्रीला, साहेब आले की घेऊन जातील. दळण वगैरे केले ना असे बारीक गहू निघतात ना बघा आपले हे बारीक गहू वगैरे आणि देवाचे तांदूळ वगैरे असं बाहेर कबुतरांना आणि चिमणीला ठेवते. चांगले पण गहू ठेवते, पण जोपर्यंत बारीक संपत नाही तोपर्यंत असे त्यांना रोज बघा असे बाहेर ठेवले जातात. बेडशीट वगैरे एकदम व्यवस्थित टाकून दिलंय. आता फक्त पंखा पुसून काढ, झाडणार नाही, झाडलं तर पुन्हा इकडे तिकडे उडणार आहे. फक्त थोडासा पुसून घेते आणि इकडे कपडा मारून घेते. हे बघा रात्री सिद्धिविनायकला गेलेली, तिथे हार काय आतमध्ये न्यायचा आणि रिटर्न मागे देतात. आणि एवढं छान आहे ना, खूप मस्त सुगंध येतोय घरामध्ये बघा, एकदम भारी असा. यशला बोलली तुझ्या गाडीला घाल आता. सुवासनी जेव्हा येतात आपल्याकडे, गुरुवारचं असू द्या, उद्यापन शुक्रवारचं असू द्या आणि कुठल्या पूजा असू द्या, नवरात्रीमध्ये ज्या मी कुमारिका जेवायला वगैरे घालते ते फक्त हे जे आहे ना, हे जे अंथरते मी, हे फक्त त्यावेळेला आम्ही डेलीचं हे यूज करत नाही. फक्त ज्यावेळेस पूजापाठ जे असते ना त्याच वेळेला खाली त्यांना अंथरायला देते मी बसायला म्हणजे.
तर ताईंना बघा इकडचा रूम पण एकदम चकाचक झाला, बेडशीट वगैरे बदलले, गाद्या झटकून घेतल्या, कपड्यांना नुसतं नॉर्मल कपडा मारलाय, जास्त काही केलं नाहीये, घाण नाही काय आता. आणि आता ही चक्की ना मी संगीताला देऊन टाकणार आहे, आमच्याकडे वापर अजिबात होत नाहीये, ती बोलली मी तरी वापरेल. बघा आता इकडचं आवरावरपर्यंत यश आलेलं जेवायला आणि आता हे पण आले <laughs> डबा घ्यायला आले ते, हे काही जेवती नाही. <laughs> आणि साहेबांना तुम्ही खूप सगळ्यांनी, दादा खूप छान, दादा खूप मदत करता, दादा खूप, तर दादा तुम्हाला खूप म्हणजे ताईचे दादा.
थोडीशी मदत केली होती.
हां
सर्वांचा प्रतिसाद चांगला होता. सगळे बोलत होते की दादांनी चपात्या बनवल्या. पण मी जवळजवळ मुंबईची सुरुवात जेव्हा केली ना त्या टायमाला स्टार्टिंगला बनवायचो.
हां हो,
त्याच्यानंतर पहिल्यांदा ही गरज पडली का तिला मदत पाहिजे होती, म्हणजे जवळजवळ पंचवीस वर्षानंतर मग तिला मग थोडं मदत म्हणून मग वरची बहीण आलेली, आम्ही दोघांनी मिळून भरपूर मदत केली.
म्हणजे वीस पंचवीस वीस पंचवीस वर्षानंतर.
नाही ते एकटीवरतीच कामाचा जास्त लोड पडतो ना.
आणि तरी पण दोन दिवस खूप जाम झाले ना साहेब मी खूप.
हा, मग दोन दिवस तरी पण थकलेली जास्त ती.
हां हां पण ताईंना तुम्हाला सांगू, साहेब आहे ना मला प्रत्येक कामात मदत करतात.
ठीक आहे,
म्हणजे मी तुम्हाला कधी असे दाखवत नाही, पण प्रत्येक छोट्या छोट्या कामात साहेबांची मला मदत असते. मग
आपणच मदत करणार, दुसरं कोणी मदत करायला का आपल्याकडे कोणी एक्स्ट्रा माणसं किंवा काय आहे, तर काळजी घेतली पाहिजे आपणच स्वतः.
<laughs>
चला सर्वांना श्री स्वामी समर्थ.
हम्म आणि खरोखर खूप मदत असते त्यांची मला, म्हणजे काय हेच नाही, कुठलंही काम असू दे त्यांना अजिबात कधी काय वाटत नाही. आणि आता ते घर झालंय दाखवून, ते लगेच बेल वाजली, ते आले, तुम्हाला दाखवते आता इकडची क्लिनिंग. तर त्यांना बघा असं बेडशीट वगैरे टाकून आता साहेबांना ते कपडे देणार मी, इस्त्री जे बांधून ठेवलेत ते देणार. आणि बघा सगळं असं चकाचक करून घेतलंय सगळं, कपडा वगैरे मारून, कुठंच काही नाही, लाद्या वगैरे पुसायची गरज नाही पडली ताईनं, कारण आज कचराच नव्हता. आणि हे बेडशीट दोन्ही साईडचे काढलेत बघा धुवायला. आता पंखे वगैरे झाडून पुसून झालेत सगळे छान आपली. आज आज फुलं नाही घातली, फुलं होते तरी पण नाही घातले, आपल्या झाडाचे जे होते तेच वाहिलेत मी, फुलं नाही घातली. आणि बघा पंखा वगैरे क्लीन केला आहे, फटाफट झालं आज सगळं. ए सी चालूच आहे अजून. तर त्याने तुम्हाला मी दाखवलं होतं एक वाजता सुरू केली मी, आता एक दोन वाजून पाच मिनिट झाले बघा. फक्त एक तास जर दिला ना घरामध्ये, एक तासामध्ये पूर्ण घर स्वच्छ होऊन जातं आपलं. दोन तीन दिवसातून एक तास काढायचा आणि द्यायचा. आता मी तुम्हाला तर सांगू, शुक्रवारपासून मी काही क्लिनिंग नव्हती केलेली, र फक्त रविवारी जरा बाथरूम वगैरे धुतले. आज आज नाही धुतले मी बाथरूम, आता नाही केले ते. आता फक्त वरवर थोडीशी नॉर्मल एक तासाची क्लिनिंग होते, एक तास पण नाही, यश आला मध्ये, हे आले मध्ये, तर तसं म्हटलं तर अर्ध्या तासामध्ये क्लीन होऊन जातं आहे सगळं. तर ठीक आहे, आता मी साहेबांना डबा भरून देते आणि मी पण जेवलेली नाही अजून. चला ठीक आहे, आता तुम्हाला कारल्याची आणि चण्याची भाजी दाखवली, तुम्हाला कशी काय वाटली बनवून बघा आणि ताईनं मला सांगा. थोडंसं वेगळं वेगळं काहीतरी दाखवत असते, वेगळं म्हणजे काय नाही, नॉर्मल जे आपलं आहे तेच आहे, पण थोडीशी पद्धत वेगळी असते. तर चला ठीक आहे, आता ह्या व्हिडिओला इथंच थांबवते आणि भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हाला सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ.